राम कृष्ण हरी मित्रांनो, नमस्कार. कसं काय चाललं आहे तुमचं? बागेत आलो आहे, निवांत अगदी चाललेला आहे, बसलेलो आहे बागेत. तुमचं कसं काय चालू आहे? एकदम मस्त निवांत. काय काय चालू आहे तुमचं? आज काय निवांत आहे. आज कटिंग, आज बाग नाही, उद्या करायचं आहे. आज उद्या कटिंग चालू आहे. आज काय नाही, निवांत आहे, बसलो आहे बागेत, बसलो आहे निवांत. तुमचं कसं काय चालू आहे? निवांत अगदी मस्त चाललंय. मग कसं आहे आता लाईव्हवर माझ्या येते ती परत लाईक लय करते ती कमी, जास्त करत नाही ती लाईक. लाईव्हवर मी जातोय, परत व्हिडिओ लाईक करतोय, परत लाईक लय कमी करते ती. जास्त लाईक करायला पाहिजे. लाईक तुम्ही सपोर्ट करताय बरोबर आहे, परत लाईक कमी करताय तुम्ही, जास्त करत नाही लाईक तुम्ही. असं जास्त सपोर्ट करायला पाहिजे आणि सपोर्ट जास्त केला पाहिजे, पुढं नेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तुम्ही लाईक जरा कमी करताय, जास्त करत नाही लाईक. लाईक कमी केलं तर कसं होईल मग? माझं चॅनलच पुढं जाणार नाही. तुम्ही सपोर्ट चांगला केला तर, सहकार्य केलं तर पुढं जाऊ शकते, नाहीतर जाऊ शकत नाही. एकमेकांना सपोर्ट केला तर काय चांगलंच आहे उलट, काय टेन्शन एवढं विषय नाही.